ऑपरेशन सिंदूर विजयाच्या पराक्रमाचा आणि शौर्याचा सन्मान दर्शवण्यासाठी आज वैजापूर तालुका माध्यमातून शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. वैजापूर शहरामधील प्रमुख मार्गाने ठक्कर बाजार मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज, संकट मोचन हनुमान मंदिर तसेच महात्मा ज्योतिबा फुले स्मारक मार्ग, अहिल्याबाई होळकर, महाराणा प्रताप पंचायत समिती येथे समारोप करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यास भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून बदला घेऊन पाकिस्तानाला चोख प्रत्युत्तर दिले. त्या विजयाच्या पराक्रमाचा आणि शौर्याचा सन्मान दर्शवण्यासाठी व भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी वैजापूर शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे यांनी उपस्थित राहून भारतीय सैन्याच्या शौर्याबद्दल अभिनंदन केले. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत राष्ट्रप्रेम आणि संस्कृतीचा संगम सिंदूर यात्रेमध्ये सहभागी होऊन भारतीय नागरिक सैनिकांच्या पाठीशी असल्याचा संदेश या रॅलीतून देण्यात आला. माजी सैनिक व शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांचा यांचा सन्मान करण्यात आला. राष्ट्रीय एकतेच्या सांस्कृतिक अभिमानाच्या रॅलीमध्ये ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, वारकरी, माजी सैनिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. NEWS 91 MARATHIसाठी प्रतिनिधी ज्योती हंगे, वैजापूर.
वैजापूर तालुका, मी माजी सैनिक सारंग सोमासे, वैजापूर तालुका, संभाजीनगर, नारायणगाव. सर्वप्रथम हा जो पाकिस्तान आर्मी प्रायोजित आतंकवाद आहे, हा भारत देश स्वातंत्र्यापासून त्यांनी बार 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 आपल्याला अनेक चोट दिली. तो पुलवामा अटॅक असो, बॉम्बे असो आणि मुंबईच्या बॉम्ब ब्लास्ट, सिरियल बॉम्ब ब्लास्ट असो, हे पूर्ण पाकिस्तान प्रायोजित आतंकवाद असून तिथली आर्मी त्याला फंडिंग करते, तिथली आर्मी त्याला जास्त हे करते, सपोर्ट करते. आणि हे इतके दिवसापासून आपण निवांतपणे त्यांना वॉर्निंगवर वॉर्निंग देत होतो. ते बार बार इन्फिल्ट्रेशन करता, बॉर्डर क्रॉस करून भारतात येते, आपल्या भारतातल्या निष्पाप लोकांना मारता, धर्म विचारून मारता. हे सगळ्यात घृणास्पद आहे आणि त्याचा फक्त एकच दंड आहे, मृत्यूदंड. तो आपल्या भारतीय सैनिकांनी पूर्णपणे त्यांना जमिनीखाली गाडलेलं आहे आणि भविष्यात पण त्यांनी अशी दुबारा कृत्य करण्याचा विचार केला किंवा कृती करण्याचा विचार केला किंवा कृती जरी केली तर त्यांना याचा इतकं इतकी वाईट परिणाम भुगतावं लागेल का आपलं भारत देशाचं जे प्रतिनिधित्व आहे, जे सरकार आहे, जे लिडरशिप क्वालिटी आहे, जे लिडरशिप आहे, ते इतकं इतकं खंबीर आहे, त्यांना दुबारा मौका भेटणार नाही. आणि दुबारा त्यांनी चुकून सुद्धा असं विचार पण मनात आणू नये की आपल्या अखंड भारत देशावरती, आपल्या अखंड अशा ज्या माता माऊल्या आहेत त्यांच्या सिंदूरवरती तुम्ही चुकून पण असा घृणास्पद हल्ला करणार तर तुम्हाला दुबारा जमिनीखाली गाडल्याशिवाय, परमनंटली जमिनीखाली गाडल्याशिवाय आमचं भारतीय सैन्य हे राहणार नाही, ही मी तुम्हाला 1001% गॅरंटी देतो. धन्यवाद.